मराठी मालिका विश्वातील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री म्हणजे jui gadkari. ती पुढचं पाऊल या मालिकेतून घराघरात पोहोचली. जुईने पुढचं पाऊल या मालिकेत कल्याणी हे पात्र साकारले होते. त्याबरोबरच तिने बिग बॉस मराठी या कार्यक्रमातही सहभाग घेतला होता. आता jui gadkari ही tharla tar mgh या मालिकेत झळकत आहे. नुकतीच जुईच्या एका पोस्टने सर्वांचेच लक्ष वेधून घेतलं आहे. jui gadkari ही सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते. ती कायमच फोटो, व्हिडिओ शेअर करून चाहत्यांच्या संपर्कात असते. तसेच मालिकेतील अपडेट देखील देत असते. नुकतीच जुईने इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर केली आहे. तिच्या या स्टोरीची चर्चा सध्या सर्वत्र पाहायला मिळत आहे. यात तिने अप्रत्यक्षरित्या टोला लगावला आहे. दुसऱ्याचं वाईट चिंतण्यापेक्षा स्वतःच्या सुधारणेवर लक्ष दिलं तर खूप पॉझिटिव्ह चेंजेस होतात. त्यामुळे आपली एनर्जी कुठे लावायची हे नीट ठरवायला पाहिजे, असे जुई गडकरीने म्हटले आहे. तिची ही पोस्ट सध्या चांगलीच चर्चेत आहे. सध्या tharla tar mgh ही मालिका TRPच्या शर्यतीत पहिल्या क्रमांकावर आहे. या मालिकेत jui gadkari, अमित भानुशाली, प्राजक्ता दिघे, प्रियांका तेंडोलकर, मोनिका दाभाडे, सागर तलशीकर, शिल्पा नवलकर हे कलाकार महत्त्वाच्या भूमिका साकारत आहेत.